बाजार सावंगी येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराज स्वसमाधान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. तहसीलदार स्वरूप कंकाळ यांनी छत्रपती शिवाजी महाराज राजस्व अभियान समाधान शिबिराबाबत तसेच महसूल विभागाच्या विविध प्रमाणपत्राबाबत माहिती दिली आहे.
या महाराज स्वसमाधान शिबिरामध्ये आमदार प्रशांत बंब, तहसीलदार स्वरूप कंकाळ, गटविकास अधिकारी प्रशांत नाईक यांच्या हस्ते लखपती दीदी, श्रावणबाळ योजना, संजय गांधी निराधार योजना, रहिवासी प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र आणि राष्ट्रीय प्रमाणपत्र आदी विविध प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी तालुका कृषी अधिकारी ज्ञानेश्वर तारगे, भाजपा तालुका अध्यक्ष प्रकाश चव्हाण, जिल्हा प्रदेशचे माजी उपाध्यक्ष एल जी गायकवाड, सरपंच आप्पाराव नलावडे, संदीप निकम, माजी सभापती दिनेश अंबोरे, मंडळ अधिकारी संजय परदेशी, तलाठी नारायण पट्टे, किरण मैद, सहाय्यक कृषी अधिकारी राम पद्मे, आकाश वानखेडे, राहुल गायकवाड, भाजप सरचिटणीस ज्ञानेश्वर नलावडे, किशोर नलावडे, सोमीनाथ तुरेवाले, बंडू शिंदे, प्रभाकर शिंदे, कल्याण नलावडे, करणसिंह राजपूत, बाळासाहेब नलावडे, बाजार सावंगी परिसरातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, चेअरमन तथा नगर विकास तलाठी आणि इतर बचत गटातील महिलांची देखील उपस्थिती होती. Sayyad Lal, M C N news, Bazar Sawangi, Khultabad.